सोलापूर शहरातील 70 फूट रोड चौकात आज दुपारी भीषण अपघात घडून एका दुचाकीस्वाराचा दुर्दैवी मृत्यू झाला. महमद हनीफ सववालाखे, वय अंदाजे 40 असे मृत व्यक्तीचे नाव आहे. 70 फूट रोड चौकात नेहमीच वाहतुकीची मोठी कोंडी होत असते. या ठिकाणी मोठ्या वाहनांकडून वारंवार ओव्हरटेक करण्याचे प्रकार घडतात. याच घाईगडबडीत डंपर चालकाने पुढे जाण्याचा प्रयत्न केला. यावेळी दुचाकीवरून जाणाऱ्या महमद हनीफ यांचा अचानक तोल गेला आणि ते रस्त्यावर पडले. दुर्दैवाने त्याच क्षणी डंपरचे चाक त्यांच्या डोक्यावरून गेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आला. अपघातानंतर काही काळ परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या चौकात सातत्याने वाहतूक कोंडी होत असल्याने अपघातांचे प्रमाण वाढले आहे. नागरिकांकडून वाहतूक नियोजन सुधारण्याची मागणी होत आहे. या प्रकरणी संबंधित डंपर चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पोलीस अधिक तपास करीत आहेत. Bureau report, Zam Zam news India.
ले रखे ए डेरा कर गाडी डेरा कर.